महाराष्ट्राचा बांगलादेश करायचा आहे का किंवा महाराष्ट्रामध्ये बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण करायची आहे का? होय मित्रांनो, असा सवाल विचारला आहे सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी. मित्रांनो, मारकरवाडी हे प्रकरण तर तुम्हाला माहितच असेल. मारकरवाडी या गावातील ग्रामस्थांनी ई व्ही एम मशीनवर शंका उत्पन्न केली आणि ई व्ही एम मशीनला पर्याय म्हणून किंवा ई व्ही एम मशीनसाठी डमी निवडणूक म्हणून त्यांनी बॅलेट पेपरवर डमी निवडणूक घेण्याची प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, राजकारणातील नेते आणि राजकीय लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी हे प्रकरण उचलून देखील धरलं. शरद पवार यांनी मारकरवाडी गावाला भेट देखील दिली. परंतु मित्रांनो, काही पत्रकारांनी प्रशासनाला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचा बांगलादेश करायचा आहे का? मित्रांनो, ते म्हणाले की सरकारी यंत्रणावरती जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही पर्यायी सरकारी व्यवस्था उभारणार का? उद्या पोलीस प्रशासन चांगलं काम करत नाही म्हणून तुम्ही स्वतःचे तुरुंग उभारणार का? मित्रांनो, त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाने ई व्ही एम मशीन ही सर्वांसमोर ठेवली होती आणि कोणी E V M machine hack करू शकतं का हे प्रात्यक्षिक दाखवा हे देखील सांगितलं होतं. त्यावेळेस कोणताही नेता पुढे आला नाही. मित्रांनो, अशा प्रकारचं वर्तन करणे किंवा अशा प्रकारची निवडणूक घेणं म्हणजेच पुढे बोलत असताना जिल्हाधिकारी म्हणाले की संपूर्ण सामान्य जनतेच्या मनामध्ये ई व्ही एम बद्दल शंका नाही किंवा संपूर्ण सामान्य जनतेने, राज्याच्या जनतेने मान्य केलं आहे की ई व्ही एम सही आहे, परंतु काही राजकारणी लोक आणि नेते मंडळी ई व्ही एमला बदनाम करत आहेत आणि ग्रामस्थांच्या मनामध्ये जी शंका आहे हातपाणी घालण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, पुढे बोलत असताना जिल्हाधिकारी असं देखील म्हणाले की अशी परवानगी देणं म्हणजेच महाराष्ट्राचा बांगलादेश करण्यासारखं आहे किंवा बांगलादेशमध्ये जी परिस्थिती झाली ती परिस्थिती इथे करण्यासारखं आहे. बांगलादेशामध्ये तेथील मतदारांना सरकारवरती किंवा सरकारी यंत्रणावरती विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांनी तिथली व्यवस्था हातात घेतली आणि आता तिथे काय अराजकता झालेली आहे हे आपण पाहू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे मारकरवाडी प्रकरणावर बोलताना प्रशासनाने त्याला उत्तर दिलेलं आहे. धन्यवाद.